Care Health Insurance Company Limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
आता एक राजकीय प्रश्न, सध्या प्रचाराची रणधुमाळी चालू आहे. विजय शिवतारे हे निवडणूक रिंगणात उतरण्याचा अ, प्रयत्न करतायत, त्यांचे प्रयत्न चालू आहेत आणि ते म्हणतात की अपक्ष निवडणूक लढवणार आहे. या बाबतीत तुमचं काय मत आहे?
अरे, लोकशाही आहे, लोकशाही तुम्ही पण इलेक्शन लढू शकता. लोकशाही आहे, तुम्ही पण भरा फॉर्म लोकसभेला.